नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी आता नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण पडलं असून आता कोल्हापूर शहराला आणि संपूर्ण जिल्ह्याला कोल्हापूरचा नूतन महापौर कोण याची उत्सुकता लागून राहिली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीत महायुतीची सत्ता अगदी काट्यावर आली आहे, तर काँग्रेस पक्षाकडे सत्ता स्थापनेच्या गणितासाठी कोणताही पक्ष मदतीला नाही. पण निकाल लागल्यापासून कोल्हापुरात वेगवेगळ्या राजकीय चर्चा सुरू आहेत. आमदार सतेज पाटील यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत काँग्रेसबरोबर कोणता पक्ष येऊ शकेल यावर काही चर्चा सुरू आहेत का, या पत्रकारांच्या प्रश्नावर बॅकडोअरच्या चर्चा फ्रंट डोअरवर कशाला असे वक्तव्य करून कोल्हापूर महानगरपालिकेच्या राजकारणात एक ट्विस्ट आणलाय. यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेला कोणत्या पक्षाचा महापौर मिळणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. महापौर पद नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालंय. यात स्त्री किंवा पुरुष असे आरक्षण आहे. मागील महानगरपालिकेत दोन वेळा महापौर पदाची जबाबदारी महिला नगरसेवकांना मिळाली होती. आता पुरुष प्रवर्गातून महापौर होऊ शकतो. जर असे झाले तर महापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या जिल्ह्याचे सर्वच नेते जिल्हा परिषद निवडणुकीत व्यस्त आहेत. यामुळे महापौर निवडीसाठी कोल्हापूरकरांना थोडी वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये भाजपकडे महापौरपद गेल्यास उपमहापौरपद आणि स्थायी समिती सभापतीपद हे शिवसेना शिंदे गटाकडे जाऊ शकतं, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कारकिर्दीत हाच फॉर्म्युलाचा अवलंब केला होता. आता आपण पाहूया कोल्हापुरातील ओबीसी प्रवर्गातील विजयी उमेदवार. माधवी प्रकाश गवंडी, विशाल किरण शिराळे, अनुराधा सचिन खेडकर, विजयसिंह वसंतराव देसाई, अजय इंगवले, अश्किन गणी आजरेकर, रेखा रामचंद्र उगवे, कौसर बागवान, मानसी लोळगे, प्रमोद देसाई, विजयसिंह खाडे पाटील आणि वैभव कुंभार. यापैकी नेमकं कोण महापौर होईल याकडे संपूर्ण शहरासह जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. मग तुमच्या मनातला महापौर कोण आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.